नमस्कार, नादखुळा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. हरभरे मी रात्रभर भिजत ठेवले. आता मी याला कुकरमध्ये शिट्टी करणार आहे. मी यात शिट्टी करायच्या आधी यात मी थोडंसं गरम मसाला टाकणार आहे शिजताना, आणि मीठ पण थोडंसं मी टाकणार आहे. परत आपण घालणार आहे, त्यामुळे मी आता थोडंसं घालते. आता याचा कुकर लावून घेते मी. हे मी कांदा चिरून घेतला आणि एक टोमॅटो घेतला आहे एक. त्या दोन्हीला मी थोडंसं भाजून यातला मिक्सर करून घेणार आहे. कढई घेतले मी, कढईत कांदा टाकला चॉप केलेला, आणि हे आधी मी कांदा थोडंसं भाजून घेते, त्यानंतर मग टमाटा घालणार आहे. आलं आणि लसूण घेतले मी, हे पण आपण यातच घालणार आहे. यातच आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं. मी थोडंसं तेल घातलं. आता मी याच्यात टोमॅटो घालणार आहे आणि हे पण आलं लसूण. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं. मी यात जिरे पण घालते. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. थोडंसं मी पाणी घालते म्हणजे ते व्यवस्थित. हे बघा, पाणी आपलं सगळं आटून झाले. आता मी हे काढते. याला थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. हे बघा, आपले हरभरे शिजून झालेत. मी चेक करते. आता मी यातला थोडंसं कांदा आणि थोडंसं रस काढून घेणार आहे एका वाटीत. हे जो आपण अख्खा अख्खा कांदा टाकलाय ना, तो काढून घ्यायचा आहे आपल्याला.
त्याच्यासोबत थोडेसे हरभरे पण घ्यायचे. हे बघा मी काढून घेतले, त्याला पण आपण मिक्सर करून घेणार आहोत. आता मी आता मिक्सर करून घेते. मी यात कोथिंबीरही टाकते मिक्सर करताना. चला तर मग मिक्सर करून घेऊया. हे बघा मिक्सर केलं आहे मी. आता याला काढून घेते मी एका प्लेटमध्ये. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे हे बारीक करून घेणार आहे जे आपण काढले. हे बघा याची पेस्ट करून घेतली मी. याच्यामुळे काय होतं, अजून जरा टेस्ट वाढते भाजीची आणि ग्रेव्हीसाठी म्हणून आपण याला असं वाटून घ्यायचं आहे. मी आता तेल घालते दोन माप, अजून एक माप घेते, तीन माप तेल घेतले मी, आता थोडंसं घेतलं. मी आता याच्यात तेजपत्ता टाकते. त्यानंतर आपण जो वाटून घेतला आहे मसाला हा तो घालायचा आहे आपल्याला. हा छान भाजून घ्यायचा आपल्याला, याला तेल सुटेपर्यंत. यात हळद घालायची, ते गरम मसाला. हा बघा एक चमचा मी लाल तिखट घेतले, एक चमचा मी घरचा मसाला पण घालते, जो काळा मसाला घरातला.
मला भाजून घ्या. बघा तेल सुटायला लागले. आता आपण आता आपण हे जे हरभरे आणि शिजत टाकताना कांदा, हरभरा, गरम मसाला टाकला होता त्याला आपण थोडंसं काढून मिक्सर केलं आहे, हे ॲड करायचं आहे आपल्याला. थोडंसं ह्याच्यात पाणी घालायचं आणि हे टाकायचं. याला भा थोडंसं दोन मिनटं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे बघा तेल सुटत आले, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे जे मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतले त्याच्यामध्ये घालायचे, कारण आपल्याला रस्सा भाजी करायची म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं. आता परत आपल्याला एक दोन मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं. मी मीठ शिजताना टाकलं होतं, त्यामुळे मी इथं मीठ थोडंसं घेते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. हे बघा किती छान दिसत आहे. हे बघा किती छान दिसत आहे. तेल सुटले म्हणजे आपला मसाला व्यवस्थित भाजून झाला आहे. आता मी याच्यात आपले हरभरे टाकणार आहे, जे आपण शिजवून घेतलेत. हे बघा शिजलेत, खूप भारी लागते याची भाजी. यापासून मी टिक्की बनवलेत, ते खूप एकदम भन्नाट झालेत. तुम्ही एकदा बघा, तेही तयार रेडी करून बघा एकदा. टिक्कीची रेसिपी मी टाकली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. हेल्दी आणि पौष्टिक आहे खायला. आता मी हे ॲड करते. आता याला एक पाच मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत.
बघा मस्त दिसत आहे. एक पाच मिनटं आपण याला झाकण लावून ठेवणार आहोत. त्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. हे बघा आपली भाजी तयार झाली आहे. बघा दिसायला किती भारी दिसत आहे, खायलाही टेस्टी झाली आहे. चला मग मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हे बघा, ठीक आहे, थांबा प्लेटमध्ये घेते.